सर्वत्र गणेशोत्सवासाठी लगबग सुरू झाली असून पाथर्डी शहरातही गणेशोत्सवाची चाहूल लागली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्त उलटी गिनती सुरू झाली असून उत्साह, श्रद्धा आणि जल्लोषाची एकत्रित छटा शहरभर दिसू लागली आहे. गणेश मूर्ती घडवण्याचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलं असून स्थानिक कलाकार आपल्या कुशल हातांनी भक्तिमय मूर्ती घडवत आहेत. पाथर्डीतील मूर्तीला अहिल्यानगरसह संभाजीनगर, सांगली, सातारा आदी जिल्ह्यामधून मोठी मागणी असून दरवर्षीप्रमाणे यंदाही 80%हून अधिक मूर्तीचे आगाऊ बुकिंग झाले आहे. त्यामुळे कलाकारांवर प्रचंड कामाचा ताण असला तरी तो ते आनंदानं स्वीकारत प्रत्येक मूर्तीला भक्तांच्या भावनांचा स्पर्श देत आहेत. रंगांची नक्षी, सुबक कोरीव काम, पारंपरिकतेची झलक आणि आधुनिकतेचे मिश्रण या सर्वांचा सुंदर संगम यंदाच्या गणेश मूर्तींमध्ये दिसून येतो आहे. प्रत्येक मूर्ती भक्तांना थेट आकर्षित करेल अशी बारकाईनं सजवली गेली असून मूर्तीवरची अलंकार सजावट आणि रंगसंगती पाहता क्षणीच भक्त मंत्रमुग्ध होत आहेत. पाथर्डी शहरातील प्रत्येक गल्लीमध्ये आता सजावट, प्रकाश योजना आणि उत्सवी जयघोषांचा माहोल सुरू झालाय. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात पाथर्डीतील उत्सवाची धामधूम शिगेला पोहोचली असून यंदाचा गणेशोत्सव भक्तांच्या मनात अविस्मरणीय ठरणार आहे. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.